মই কৈ পিছকা बुट्टी बुट्टी टाकल्यावर नाही खरं खाली पडणार की खाली जाणार नाही नाही त्याला चावेल का तसं केलं तर चावणार त्याला ते काय करू घस हे मार गु ते आले धरणारे कुठे येते ते हा बघ मग पोतळ टाकून होईल बघ अडकून बसेल ते वरती आहे ना ते धरणारे वर असे काठी टाकून त्याला वर आले म्हणजे किती वर आहेत बघा आईला काय करत्या अवघड आहे सगळं स काय करू गोताना वाहन घ्या हे पोतं घेतल्यावर हे बघ हे पोहतच पाहिजे बघ हो आहेत म्हणे का हे धरणारी पोहता पाहिजे बघ तू असं काय करू पोता ये नाही बाबू बाबूच म्हणालोय नाही बाबूच सांगालोय हा हा बरोबर टाका तुझ्याकडे

i <laughs>